हिंदू धर्मांमध्ये प्रत्येक व्रत आणि सणाचं एक विशेष महत्त्व आहे. मान्यता आहे की व्रत केल्याने भगवान प्रसन्न होतात आणि मनोकामना पूर्ण होतात. अशाच व्रतांपैकी एक व्रत म्हणजे सोळा सोमवारचं व्रत. सोळा सोमवारचं व्रत वैवाहिक जीवनात सुखसमाधान आणण्यासाठी आणि इच्छित जीवनसाथी मिळवण्यासाठी केले जाते. हे व्रत पुरुष आणि महिला दोघंही करू शकतात. सोळा सोमवारचं व्रत केल्याने भगवान शिवांसोबतच माता पार्वतीचाही आशीर्वाद लाभतो. श्रावण महिना हा हिंदू धर्मातील पाचवा आणि सर्वात पवित्र महिना मानला जातो. या महिन्यात भगवान शिवाची विशेष पूजा केली जाते. शिवपुराणांमध्ये श्रावण महिन्यातील सोमवारचं विशेष महत्त्व सांगितलं आहे. यावर्षी श्रावण महिन्याची सुरुवात पंचवीस जुलैपासून होत आहे. चला तर मग आपण श्रावणातील सोळा सोमवार व्रताची विधी, नियम, फायदे, पूजा साहित्य आणि उद्यापन याविषयी माहिती जाणून घेऊया. व्रताची संपूर्ण विधी. श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारपासून व्रताची सुरुवात करावी आणि सलग सोळाव्या सोमवारपर्यंत हे व्रत भक्तिभाव, सात्विक आहार आणि नियमित पूजेसह केल्याने अत्यंत फलदायी मानलं जातं. सूर्योदयापूर्वी उठावे, आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ घालून स्नान करावे. स्वच्छ आणि पवित्र वस्त्र परिधान करून भगवान शिवांपुढे व्रताचा संकल्प घ्यावा. संकल्प करताना मी श्रद्धेने आणि भक्तीने सोळा सोमवार व्रत करत आहे, माझ्या सर्व मनोकामना पूर्ण होत अशी प्रार्थना करावी. शिवलिंगावर गंगाजलाने अभिषेक करा. ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत पंचामृत अर्पण करा. त्यानंतर पुन्हा जल व गंगाजलाने स्नान घालावे. शिवलिंगावर पांढरा चंदन, बेलपत्र, धतुरा, भांग इत्यादी अर्पण करावे. धूप दीप प्रज्वलित करा व शिवजींसमोर ठेवावं. फळं आणि खिराचा नैवेद्य अर्पण करावा. केवळ भगवान शिवच नव्हे तर माता पार्वतीचीही पूजा आवश्यक आहे. माता गौरीला सौंदर्य प्रसाधन व साजशृंगार करावा, म्हणजेच कुंकू, फुले, चुड्या इत्यादी गोष्टी अर्पण कराव्यात. शिवचालीस किंवा शिवपुराणाचे पठण करावे. नैवेद्य अर्पण करून शेवटी आरती करावी. व्रताचे नियम. क्रोध, ईर्ष्या, द्वेष यांसारख्या नकारात्मक भावनांपासून दूर राहावे. व्रताच्या काळात खोटं बोलणे, चोरी करणे व इतर अनैतिक वर्तन टाळावे. या व्रतात भगवान शिवाचा अधिकाधिक ध्यान करावं आणि त्यांच्या कथांना अवश्य ऐक ऐकावं. सोळा सोमवार व्रत हा खूप कठीण व्रत मानले जाते. त्यामुळे संकल्प सुरू केले की हे व्रत नक्की पूर्ण करावे. व्रत मध्यावर कधीही सोडू नये, अन्यथा संपूर्ण व्रत व्यर्थ होऊ शकते. पूजा केल्यानंतर पूजेच्या ठिकाणी बसून प्रसाद ग्रहण करावा. पूजा दरम्यान उठणं शुभ नाही. या व्रतात केवळ सात्विक अन्नपदार्थांचं जेवण करावे. सोमवारच्या दिवशी कधीही तामसिक, अशुद्ध अन्न घरात येऊ नये. मन, वाणी व कृतीने शुद्धता राखावी. प्रत्येक सोमवारी व्रतकथा जरूर ऐकावी किंवा सांगावी. व्रताचे फायदे. धार्मिक मान्यतानुसार श्रद्धा आणि भक्तीने सोळा सोमवार व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. भगवान शिवांच्या कृपेमुळे जीवनातील सर्व प्रकारच्या अडचणी दूर होतात.
सोळा सोमवार व्रत केल्याने वैवाहिक जीवन सुख, शांती, समृद्धी येते. अविवाहित मुलींना या व्रतापासून योग्य व श्रेष्ठ वर प्राप्त होतो. भगवान शिवाची पूजा आणि त्यांच्या कथांना ऐकणं मनाला शांती आणि स्थैर्य प्रदान करतं आणि आध्यात्मिक प्रगती घडवून आणते. या व्रतामुळे सुख, समाधान आणि देवकृपा नक्कीच प्राप्त होते. पूजा साहित्य. या व्रतासाठी सर्वात महत्त्वाचं ते आहे म्हणजे भगवान शिवची मूर्ती किंवा शिवलिंग, त्यानंतर गंगेचं पाणी, दूध, दही, तूप, मध आणि साखर, तसेच सफेद चंदन, फूल, फुलमाला, अक्षता, बेलपत्र, धतुरा, भांग, धूप, दिवा, अगरबत्ती, फळं आणि मिठाई.
व्रताचे उद्यापन कसे करावे?
सोळा सोमवार व्रत पूर्ण केल्यानंतर त्याचं उद्यापन करणे फार महत्त्वाचे असते, कारण उद्यापन केल्याशिवाय व्रत पूर्ण मानले जात नाही. सतराव्या दिवशी सोमवारच्या दिवशी सोळा जोडपींना म्हणजे सोळा स्त्री आणि पुरुषांना भोजन करण्यास बोलवावे, त्यांना दक्षिणा द्यावी. जर हे शक्य नसेल तर सोळा कन्यांना भोजन करण्यास बोलवावे. ब्राह्मणांना भोजन करून त्यांना दक्षिणा द्यावी. उद्यापनासाठी गहूच्या आट्याने बनवलेले चुरमा किंवा इतर पारंपरिक प्रसाद द्यावा. उद्यापन केल्यानंतर व्रताचा लाभ पूर्ण होतो. त्यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी आणि भगवान शिवाची कृपा प्राप्त होते.
ही माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Marathi Chaitanya यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.